चल पुढचा भाग <clears throat> चालू ना, हो चालू. <clears throat> आता काय, आतापर्यंत आपण काय शिकलो की ही संख्या तर ती संख्येच्या दरम्यान असताना जे काय तुमच्या संख्या होतात त्या संख्या काढायला शिकलो की याच्या याच्या दरम्यानच्या एवढ्या संख्या आहेत तेवढ्या संख्या आहेत. आता आपण या ठिकाणी काय शिकू की त्यांची बेरीज शिकू की ही संख्या त्या संख्येच्या दरम्यान असणाऱ्या समविषम ज्या काही संख्या आहेत आपण या ठिकाणी त्यांची बेरीज शिकणार आहोत. काय करू, बेरीज शिकू. बघा आता काय 38 ते 88 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती. आता बेरीज आपलं ते जे काही आपण नैसर्गिक संख्यामध्ये शिकलो की काय, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये एकूण संख्या, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, ओके, 38 अधिक 88 भागाकारामध्ये 2 आणि गुणाकारामध्ये काय तुमच्या एकूण समसंख्या, गुणाकारामध्ये काय एकूण समसंख्या. ओके, सो एकूण समसंख्या काय रे, घरी रूमवर आहे, बोल ना. हां हां चालेल चालेल. नाही नाही, मी व्हिडिओ शूट करतो, ये रूमलाच आहे. हां ओके. सो आता मग आता एकूण समसंख्या कशाकडे तुम्हाला माहित ना आता, कारण की ही बी सम ही बी सम आहे, त्यांच्यामधले तुम्हाला काय ती समज विचारली, त्याच्यामुळे तुमचं ते फरक भागाकारामध्ये 2 अधिक 1, 88 मायनस 38, 8 8 गेले 0, 8 गेले ते तुमचे आले 50 आणि भागाकारामध्ये 2 तुमचे आले किती आले 25 आणि याच्यामध्ये काय करायचं 1 प्लस करायचा, तुमचं उत्तर येतं 26. तर एकूण समसंख्या तुमच्या किती आहेत 26, म्हणजे 38 अधिक 88 भागाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये एकूण समसंख्या आपण किती काढला 26 घेतला, 26. बस आता यांची बेरीज घेतो आपण, जर यांच्या ठिकाणी बेरीज केली 8 8 8 16 6 हातच्या लाला 1, 8 आणि 3 8 आणि 3 11 आणि 1 12, 126 भागाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 26. बस सोडवायचा, बे एक बे, बेसक 12 आणि बे त्रिक 6 म्हणजे 63. हे तुमच्या या ठिकाणी 26 होते. काय आलं 63, म्हणजे 63 गुणाकारामध्ये 26, 63 गुणाकारामध्ये 26. चला सोडून घ्या ठिकाणी, 63 गुणाकारामध्ये 26, 7 1 1800, 8 हातच्या लाला 1, 6 7 36, 36 आणि 1 37, इथं आला 0, 3 2 6, 3 2 6 आणि 6 2 18.
8 7 6 1303, हातच्याला आला 1, 8 आणि 3 11 आणि 1 12, 1202, हातच्याला आला 1 आणि 1 आणि 1 2. तुमचं उत्तर या ठिकाणी 2200, उत्तर किती येईल तुमच्या या ठिकाणी 2238. उत्तर किती येईल 2238. बघा पुढं 32 ते 78 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती, ते तुमचं पहिली संख्या अधिक शेवटची संख्या 32 अधिक शेवटची संख्या भागिले 2 गुणाकारामध्ये एकूण समसंख्या. एकूण समसंख्या आपण काढून घ्या ठिकाणी 78 मायनस 32, 8मधून 2 गेले खाली उरले 6, 7मधून 3 गेले खाली उरले 4, भागिले 2 जर केलं बे दोन 4 बे त्रिक 6 आणि तुमचा अधिक 1 बरोबर तुमच्या ठिकाणी किती झालं 24. मग एकूण समसंख्या तुमच्या ठिकाणी किती आल्या 24 आल्या. बस चला सोडू, यांची बेरीज करू. सो 8 2 10, 10 0, हातच्याला आला 1, 7 3 10 आणि 1 11. सो 110 भागाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये तुमचे एकूण समसंख्या 24. सो या ठिकाणी भाग दिला. सो बे एक बे आणि या ठिकाणी किती ना तुमचा 55, 55. मग बघा मग 55 गुणाकारामध्ये 24. चला 55 गुणाकारामध्ये आपण 24 करून घेऊ. 55 गुणाकारामध्ये 24, 5 चौक 20 0, आजच्याला आले 2, 5 चौक 20 0, आजच्याला 2, 5 2 10 2 12, इथं आला 0, परत तेच तुमचं 5 चौक म्हणजे वही तुम्हारा क्या 120, ये तुम्हारा 0, ये तुम्हारा 2, ये तुम्हारा 3, ये तुम्हारा 1, म्हणजे 1320. किती जर तुम्ही ह्या गुणाकार केला, गुणाकार तुमचा 1320, 1320 हे तुमचं उत्तर आलेलं आहे. 1320 कुठं आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये, पर्याय क्रमांक सॉरी 1 नाही, पर्याय क्रमांक 2 मध्ये 1320 उत्तर आलं आहे. आता 48 ते 60 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती, तेच दोघांचा काय बेरीज अगोदर 48 गुणाकारामध्ये 60 भागाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये एकूण समसंख्या. एकूण समसंख्या आपण कशा काढतो, चला काढू. यांच्याबद्दल काय तरी सोपं आहे ना, 48 डायरेक्ट तुमचे 50 होणार, म्हणजे तुमचे 12 किती तर 12, 12 भागिले 2 6, 6 आणि 1 7, ओके इथं 7 येतात. बस सोडू आता यांची बेरीज करा. यांची जर बेरीज केली ती 8 आणि 6 4 10, 6 4 10, 108, भागाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 7. जर इथे या ठिकाणी भाग दिला तर या ठिकाणी भाग जातो तुमचा 54चा डायरेक्ट, मग 54 गुणाकारामध्ये 7. जर तुम्ही 54 गुणाकारामध्ये 7 जर केले 54 गुणाकार 7 त्रिक 21, 7 चौक 28, 8 8 आले 2 7 5 35 आणि 2 37, 378. तर या ठिकाणी जर तुम्ही गुणाकार केला तर तुमचं उत्तर येतं 378. उत्तर किती तुमच्या ठिकाणी 378. बघा 3 ते 28 पर्यंत समसंख्या आहेत. 3 ते 28 पर्यंत किती समसंख्या आहेत हे घेऊया आपण आता पुढच्या नेक्स्ट पार्टमध्ये.